नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर समर्थ कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात पण आनंदी आनंद राहो. आणि आज व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की माझे कट्टर विरोधक, कट्टर प्रतिस्पर्धी आणि आमचे कसे एकदम सख्खे शेजारी असलेल्या माझ्या जाऊबाईंचा आज आहे वाढदिवस आणि मग त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मग
धन्यवाद. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल.
मग कसा दिसतोय बर्थडे गर्लचा लुक आणि आमचे ड्रेस पण कसे दिसतोय ते पण सांग सांगा.
ते पण सांगा.
आणि आजची थीम आहे पिंक पिंक.
पिंक.
त्याचं कारण असं आहे की मुलाने एवढ्या आठवणीनं केक पाठवलाय, त्याच्यामुळे ना मग पिंक हे थीम आहे त्याची.
हा, तो पण पिंकच.
तर मग मी तुम्हाला दाखवते त्याने काय काय गिफ्ट दिलंय. तर हे बघा, त्यांचा मुलगा बाहेर असतो ना, तर त्याने बर्थडेसाठी हॅपी बर्थडे मम्मी म्हणून पिंक कलरचे रोज पाठवलाय, रोजचा बुके पाठवलाय. मग आम्ही पण ठरवलं चला आपण पण थीम पिंकच करू. ए बाळा केक आण गं. चला त्याच्याकडून पण आणि माझ्याकडून पण happy birthday.
Thank you, thank you so much.
तर हे बघा, मुलाने आठवणीने इतका मोठा केक पाठवलाय. तर चला दाखवतो कसा आहे केक मध्ये. तर हे बघा, या केक केक कसा आहे, सुंदर आहे ना. थांबते ना, खोक्यातून काढून दाखवतो तुम्हाला. स्टॉप करायचा. तर बघा, आणि हा घरातल्या दुसऱ्या चिल्लर पार्टीकडून आहे. तर परत एकदा त्यांच्याकडून मी तुम्हाला हॅपी बर्थडे, सगळ्यांकडून तुम्हाला happy birthday.
Thank you, thank you बच्चे कंपनी.
पण हा चिल्लर पार्टीकडून केक आहे, पण मोठा कमावताय म्हणून दोन्ही केकचे पैसे त्यानेच दिलेले.
हा, हे सगळे आमचे. हा.
<laughs> कारण की लहान बहीण भावांची जबाबदारी घ्यायचं काम पण मोठ्याचंच आहे ना, म्हणून मग.
काम मोठ्यांचंच असतं. हा.
तर बघा केक कसा आहे, सुंदर आहे ना. दोन्ही केक कसे आहे ते पण सांगा कमेंट करून. तर चला आता आम्ही केक कटिंग करून घेतोय. चष्मा. तर अशा पद्धतीने छान असे सुंदर मुलांनी केक आणलेत. आता आम्ही केक कट करून घेतो, बर्थडे सेलिब्रेट करून घेतो. आणि केक कट केला की एकमेकांना खाऊ घालताना तुम्हाला दाखवूच. तर मग हे बघा, मुलं सांगताय की मम्मी असं केक हातात घे आणि असे छान फोटो घे, अशा पोज घे. तर आपला पोरगा बाहेर असताना त्याने एवढ्या आठवणीने केक पाठवला आहे आणि मुलाच्या आठवणीने थोडंसं त्यांचं मन इमोशनल झालं. तर त्यांना म्हटले आता आपण इमोशनल झालं तर मुलांना त्यांच्या प्रगतीसाठीच बाहेर पाठवले, तर आपल्याला कडक कठोर होणंच आहे. तर चला मी तुम्हाला केक खाऊन घालून घेते. आणि त्यांना हसवण्याचा थोडासा प्रयत्न केला की म्हटले इमोशनल होऊन जमणार नाही, आपण इमोशनल झालं तर मुलं पण कमजोर पडतील, त्याच्यामुळे आपल्याला मुलांसाठी एकदम कसं कडक आणि स्ट्रॉंगच राहावं लागणार आहे. तर चला आता आपण बर्थडे सेलिब्रेट करून घेऊ.
तिळगुळ घेताना म्हणतात तिळगुळ घ्या, गोड गोड खा, गोड गोड राहा. तसं आता केक घेताना काय म्हणायचं? गोड गोड केक खा, केक सारख्या गोड राहा. हा पण मध्ये चॉकलेटच आहे मला असं वाटतं. तर चला आता एकमेकांना केक खाऊ घालून झाला, बड्डे सेलिब्रेट करून झाला. तर तुम्हाला कसा वाटला आमचा बड्डेचा व्लॉग कमेंट करून सांगा. आणि मी अशी एकटी शांत बसलेली तर मुलं म्हणता काय झालं आता शांत बसायला. म्हटले माझा तर कोणी बड्डे सेलिब्रेट केला नाही म्हणून मी बसले तर आता शांत राग भरून. तर चला चालतंय, पुन्हा एकदा सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.